विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड येथे सालाबादप्रमाणे ऐतिहासिक वारसा असलेले तसेच आंबेडकरी चळवळीतील एकमेव ठिकाण असलेले नाशिक रोड ऐतिहासिक जयंती देखावा भूमिपूजन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पवार यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्रिशरण पंचशील घेण्यात आले. सालाबाद प्रमाणे यंदाही मोठा उत्सववर्धक वातावरणात सार्वजनिक भीम जयंती उत्सव 2025 समितीकडून बाबासाहेबांचे जन्म ठिकाण असलेले मध्य प्रदेश अर्थात महू येथील भीम जन्मभूमी हा ऐतिहासिक जयंती देखावा साकारण्यात येणार आहे. सदर देखावा हा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी 11 एप्रिल रोजी उद्घाटन करून समस्त नागरिकांना दर्शनासाठी खुला करण्यात येणार आहे. आज 24 मार्च रोजी ऐतिहासिक जयंती देखावा भूमिपूजन सोहळा आणि नाशिक जिल्ह्यातील प्रख्यात समाजसेवक आनंद सोनवणे, गणेश गीते, शहर अध्यक्ष अर्जुन पगारे, माजी नगरसेवक मुकेश शहाणे, बॉबी काळे, बाळासाहेब शिंदे, दिलीप साळवे, भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, यश शिंदे, संयोजक समितीचे संजय भालेराव, हरीश भडांगे, अमोल पगारे, प्रशांत दिवे, भारत निकम, समीर शेख, शेखर भालेराव, सनी वाघ, नैना वाघ, किशोर खडताळे आदींच्या शुभ हस्ते नारळ फोडून करण्यात आले. या सोहळ्याप्रसंगी गणेश काळे, राजेश पगारे, बाळासाहेब भालेराव, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, अण्णा भगत, राजाभाऊ पवार, आकाश घुसळे, संतोष पाटील, विकास भोळे, लक्ष्मण साळवे, प्रमोद साखरे, दिनेश निकाळे, विशाल गांगुडे, रोहित निर्भवणे, अमोल अल्हाट, कैलास वानखेडे, महेंद्र पगारे, महेंद्र तायडे, सचिन काराटे, बौद्धाचार्य प्रवीण बागुल, चावदास भालेराव, प्रभाकर कांबळे, पी. के. गांगुर्डे, महिला आघाडीच्या सुचित्रा गांगुर्डे, शांताबाई पगारे, सत्याबाई गाढे, विमलबाई तडवी, विमलबाई जाधव आदींसह सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, आंबेडकरी समाज, भीम अनुयायी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी देखावा सादर करणाऱ्या आणि बनवणाऱ्या डायरेक्टर समितकर मुंबई यांचा मान्यवरांच्या समितीच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. आनंद उत्सवात भूमिपूजन सोहळा करण्यात आला. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारांना अभिवादन करून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या ठिकाणी होणाऱ्या या देखाव्याच्या उद्घाटना प्रसंगी उपस्थित असलेले आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदभाऊ सोनवणे, स्थायी समितीचे माजी सभापती आदरणीय गणेशभाऊ गीते, डॅशिंग नेतृत्व या ठिकाणी मुकेशजी शहाणे, संयोजन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, या ठिकाणी नाव जर घेतलं तर खूप उशीर होईल. आणि आमच्या या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय अनिकेत दादा गांगुर्डे, त्याचप्रमाणे तरुणांच्या काळातील ताई आदरणीय अर्जुन पगारे आणि सर्व सन्माननीय सदस्य, आज या ठिकाणी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 144व्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळे उपस्थित झालेला आणि या देखाव्याचं भूमिपूजन या ठिकाणी सर्व सन्माननीय नेत्यांच्या, सर्व कार्यकर्त्यांच्या, पत्रकारांच्या, पोलीस मित्र, सर्व कार्यकर्ते, बौद्ध महासभेचे सर्व सन्माननीय सदस्य सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. या ठिकाणी समितीला जे आतापर्यंत आपण सहकार्य, असं सहकार्य यापुढे करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी आपला वेळ घेणार नाही, भाषणही करणार नाही आणि भाषणाची वेळ नाही. महापालिकेच्या निवडणुका अजून 2 वर्ष बाकी आहे. त्यांना जे काम करायचं त्यांनी जरूर करावं, परंतु आपण सामाजिक कार्यामध्ये अधिकाधिक धैर्याने पाय घेऊ, नुसतं दिखावा न करता चांगलं काम या ठिकाणी उभं करावं अशीच अपेक्षा व्यक्त करतो. ज्या महान मानवांनी, त्यामध्ये महात्माजी फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, की या लोकांनी आपलं पूर्ण आयुष्य या समाजासाठी वेचलंय. या लोकांनी आपल्या परिवाराची राग रांगोळी करून आणि समाजाचं भले केलं. पण आज समाजामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की समाजाचं वाटोळं करून लोक आपलं घर भरण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. ही प्रवृत्ती कुठेतरी बंद झाली पाहिजे आणि बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, यांच्या विचारावर आपण गाढ विश्वास ठेवून या भविष्यातली पिढी येताना पुढे जाण्याची या ठिकाणी गरज आहे. एवढाच या ठिकाणी संदेश देतो. आपण सर्व जण या ठिकाणी उपस्थित झाला. मी नाशिक रोड जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय अनिकेत दादा गांगुर्डे यांच्या वतीने व सर्व संयोजन समितीचे सर्व सन्मान्य सदस्य यांच्या वतीने आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.
समिती संघ आज भूमिपूजनला बोलवलं. आज खरंच मलाही भाऊ आनंद, आज खरंच अभिमान झाला. आणि पवननगरला सुद्धा मी यावेळेस आंबेडकर जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करतोय. आम्ही संपूर्ण आनंद भाऊच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ती आमच्या मंडळ हे स्थापन केले आणि 61 फुटाचा पुतळा केलेला आहे. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी तिथं आज भूमिपूजनला या आणि 13-14 एप्रिलला सुद्धा आमच्याकडे एक चक्कर मारा. आज मी तुम्हाला आमंत्रण देतो, विनंती करतो. जय भीम.
राजू नाना त्यांच्या शुभेच्छा, सनी दादा शुभेच्छा देतील भूमिपूजन.
बोला, बोला.
सर्वांना जय भीम.
कालाप्रमाणे आज आपलं डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीचं भूमिपूजन आहे. खरोखर नेहमी हा आपला एकदम आनंदीचा सण असतो. आपण सर्व आपल्या मनापासून एकदम जोरात साजरा करण्याचा जेवढं जेवढं प्रयत्न करायचा प्रयत्न करतो, त्याच्यावर आणून जास्त प्रयत्न करून आपण जोराने साजरा करतो. आणि जयंतीच्या तुम्हाला मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त यांच्या देखाव्याचं भूमिपूजन नाशिक रोड या ठिकाणी संपन्न झाले आहे. तरी मी या ठिकाणी सर्व सन्मान्य आमची समिती, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती व सर्व
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी नाशिक रोड जयंती उत्सव समितीच्या वतीनं माननीय या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय आमचे छोटे बंधू अनिकेत दादा गांगोडे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व संयोजन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये आणि प्रमुख अतिथी आदरणीय आनंदभाऊ सोनवणे, त्याचप्रमाणे अर्जुनजी पगारे, गणेशभाई गीते आणि मुकेशजी शाने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडलेला आहे. निश्चितपणानं हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण समाजामध्ये एक आनंदाची अशी लाट पसरली आहे. कारण की आपण बघतो की जो संविधानावर या ठिकाणी आघात होत आहे, त्या आघाताच्या निमित्तानं सर्व दलित असेल, आदिवासी असेल, मागासवर्गीय असेल, बहुजन समाज असेल, हा एकवटला आहे की बाबासाहेबांच्या घटनेची या ठिकाणी पायमल्ली होत असताना आपलं आद्य कर्तव्य या नात्याने सर्व समाज बाबासाहेबांच्या संविधानाच्या पुढे नतमस्तक होऊन बाबासाहेबांचं संविधान कसं वाचवलं जाईल यासाठी आटोकाट प्रयत्न करतो. आणि खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर बाबासाहेबांच्या घटनेचा या ठिकाणी विजय म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण की देशामध्ये आज अनेक जाती धर्माचे लोक, अनेक प्रांत, अनेक राज्य मिळून हे जो देश झालेला आहे, या देशाची जी राज्यघटना आहे एवढी मजबूत आहे की अनेक जाती धर्माच्या, पंथांच्या, अनेक भाषेच्या लोकांना या ठिकाणी एकत्रित ठेवण्याचं काम या संविधानाने केलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असताना आमच्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता कुठेतरी खारीचा वाटा उचलून या संपूर्ण या उत्सवामध्ये आम्ही सर्व सहभागी होत आहे आणि अनेक वर्षापासून यामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा आम्हाला मान भेटतो, याचा आम्हाला या ठिकाणी आनंद आहे. कुठेतरी बाबासाहेबांचं जे काही काम आहे ते करायची या ठिकाणी आम्हाला थोडीशी ऊर्जा मिळते आणि या ऊर्जेमधूनच आम्हाला जगण्याची एक आशा मिळते. आज बाबासाहेबांच्या या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आलेले सर्व सन्माननीय सदस्य, सर्व नेतेगण असतील, सर्व पत्रकार असतील, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या ठिकाणी कुणाचं नाव घेतलं नसेल, कारण की या ठिकाणी प्रत्येकाला वाटतं की आपण बाबासाहेबांच्या प्रती काहीतरी बोललं पाहिजे. आता ठीक आहे, एक ज्येष्ठ म्हणून आम्हाला बोलण्याची संधी भेटली, पण प्रत्येकाला असं वाटू नये की सातत्याने हेच लोक बोलत राहतात, हेच प्रसारमाध्यमाच्या समोर येतात, परंतु कुठेतरी आपल्याला हे सगळ्यांना सांभाळून घेणे आहे. कदाचित आमच्यावर काही राग रोग तुम्ही व्यक्त करू नका, परंतु एक नैतिक जबाबदारी आम्ही या ठिकाणी स्वीकारून बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही खारीचा वाटा या ठिकाणी उचलतो. आपलं सहकार्य असंच यापुढे आतापर्यंत आहे, पण यापुढे असंच राहावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो व जो संपूर्ण चाललेला जो आपला कारवा आहे यामध्ये सर्वांनी बाबासाहेब आंबेडकर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचाराला अभिवादन करून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी होणाऱ्या या देखाव्याच्या उद्घाटनात प्रसंगी उपस्थित असलेले आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदभाऊ सोनवणे, स्थायी समितीचे माजी सभापती आदरणीय गणेशभाऊ गीते, डॅशिंग नेतृत्व या ठिकाणी मुकेशजी शहाणे, संयोजन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, या ठिकाणी नाव जर घेतलं तर खूप उशीर होईल.
मागचे आपले राहिले तिघांचे राहिले, तिघांचे.
आणि आमच्या या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय अनिकेत दादा गांगुर्डे, त्याचप्रमाणे तरुणांच्या काळातील ताई आदरणीय अर्जुन पगारे आणि सर्व सन्माननीय सदस्य, आज या ठिकाणी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 144व्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळे उपस्थित झालेला आणि या देखाव्याचं भूमिपूजन या ठिकाणी सर्व सन्माननीय नेत्यांच्या, सर्व कार्यकर्त्यांच्या, पत्रकारांच्या, पोलीस मित्र, सर्व कार्यकर्ते, बौद्ध महासभेचे सर्व सन्माननीय सदस्य सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. या ठिकाणी समितीला जे आतापर्यंत आपण सहकार्य असं सहकार्य यापुढे करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. अधिक मी आपला वेळ घेणार नाही, भाषणही करणार नाही आणि भाषणाची वेळ नाही. महापालिकेच्या निवडणुका अजून 2 वर्ष बाकी आहे. ज्यांना जे काम करायचं त्यांनी जरूर करावं, परंतु आपण सामाजिक कार्यामध्ये अधिकाधिक धैर्याने भाग घेऊ, तिथं दिखावा न करता चांगलं काम या ठिकाणी उभं करावं अशीच अपेक्षा व्यक्त करतो. की ज्या महान मानवांनी त्यामध्ये महात्माजी फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, की या लोकांनी आपलं पूर्ण आयुष्य या समाजासाठी वेचलंय. या लोकांनी आपल्या परिवाराची राग रांगोळी करून आणि समाजाचं भले केलं. पण आज समाजामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की समाजाचं वाटोळं करून लोक आपलं घर भरण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. ही प्रवृत्ती कुठेतरी बंद झाली पाहिजे. आणि बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, यांच्या विचारावर आपण गाढ विश्वास ठेवून या भविष्यातली पिढी एखादा पुढे जाण्याची या ठिकाणी गरज आहे. एवढाच या ठिकाणी संदेश देतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. मी नाशिक रोड जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय अनिकेत दादा गांगुर्डे यांच्या वतीने व सर्व संयोजन समितीचे सर्व सन्मान्य सदस्य यांच्या वतीने आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय.